नमस्कार, मी संचित महादेव कांदेकर, unseen konkan या यूट्यूब चॅनलतर्फे आयोजित केलेली गणपती स्वरचित कविता वाचन स्पर्धा आयोजित केल्याबद्दल मी चॅनलचे ओनर यांचे हार्दिक अभिनंदन करतो. तसेच या स्पर्धेमध्ये मला सहभाग दिल्याबद्दल त्याबद्दल पण त्यांचे आभार मानतो. सर्वात प्रथम गणपती गजाननाच्या चरणाशी नतमस्तक होऊन मी माझ्या कवितेला सुरुवात करतोय. माझ्या कवितेचे नाव आहे मन आतुर होई बाप्पा तुझ्या भेटीसाठी. चला तर आपण कविता ऐकूयात. ओढ लागली या जीवा बाप्पा तुझ्या दर्शनाची, ओढ लागली या जीवा बाप्पा तुझ्या दर्शनाची, मन आतुर होई बाप्पा तुझ्या भेटीसाठी, मन आतुर होई बाप्पा तुझ्या भेटीसाठी, मन आतुर होई बाप्पा तुझ्या भेटीसाठी. हरतालिके दिवशी माठी मखर सजला, हरतालिके दिवशी माठी मखर सजला, तोरण आणि पताक्यांनी सर्व घरेदार नटली, सर्व घरेदार नटली, सर्व घरेदार नटली, मन आतुर होई बाप्पा तुझ्या भेटीसाठी, मन आतुर होई बाप्पा तुझ्या भेटीसाठी, मन आतुर होई बाप्पा तुझ्या भेटीसाठी. दिवस पहिला साऱ्या जणांची लगबग, दिवस पहिला साऱ्या जणांची लगबग, कुणी आणती दुर्वा फुले, कुणी करती नैवेद्य, कुणी करती नैवेद्य, कुणी करती नैवेद्य, मन आतुर होई बाप्पा तुझ्या भेटीसाठी, मन आतुर होई बाप्पा तुझ्या भेटीसाठी. दिवस दुसरा आम्ही म्हणतो त्याला उंदरबी, दिवस दुसरा आम्ही म्हणतो त्याला उंदरबी, उंदीर मामाची वाडी बाजूला काढून ठेवा कुणी बी, काढून ठेवा कुणी बी, काढून ठेवा कुणी बी, मन आतुर होई बाप्पा तुझ्या भेटीसाठी, मन आतुर होई बाप्पा तुझ्या भेटीसाठी. दिवस तिसरा नाद घुमू लागला चोहीकडे, दिवस तिसरा नाद घुमू लागला चोहीकडे, भजन आणि कीर्तनात दंग झाले भाविक भक्तगण, दंग झाले भाविक भक्तगण, दंग झाले भाविक भक्तगण, मन आतुर होई बाप्पा तुझ्या भेटीसाठी, मन आतुर होई बाप्पा तुझ्या भेटीसाठी. दिवस चौथा दीड दिवसांच्या गौरी देवीचे आगमन, दिवस चौथा दीड दिवसांच्या गौरी देवीचे आगमन, भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवून करती तिचा पाहुणचार, करती तिचा पाहुणचार, करती तिचा पाहुणचार. मन आतुर होई बाप्पा तुझ्या भेटीसाठी, मन आतुर होई बाप्पा तुझ्या भेटीसाठी. दिवस सातवा सात दिवसांच्या बाप्पांचा निरोपाचा वेळ. दिवस सातवा सात दिवसांच्या बाप्पांचा निरोपाचा वेळ. बाप्पांच्या जाण्याने डोळे ती आमचे भरून, डोळे येती आमचे भरून, डोळे ती आमचे भरून, डोळे ती आमचे भरून. मन आतुर होई बाप्पा तुझ्या भेटीसाठी, मन आतुर होई बाप्पा तुझ्या भेटीसाठी, मन आतुर होई बाप्पा तुझ्या भेटीसाठी. दिवस आठवा भजनात दंग होती भाविक जन. दिवस आठवा भजनात दंग होती भाविक जण. बाप्पांच्या आरतीमध्ये डोले सर्व भक्तगण, डोले सर्व भक्तगण, डोले सर्व भक्तगण. मन आतुर होई बाप्पा तुझ्या भेटीसाठी, मन आतुर होई बाप्पा तुझ्या भेटीसाठी, मन आतुर होई बाप्पा तुझ्या भेटीसाठी. दिवस नववा नऊ दिवसांच्या गणपती बाप्पाचा निरोप. दिवस नववा नऊ दिवसांच्या गणपती बाप्पांचा निरोप. दाटून येई कंठ बाप्पा तुझ्या विसर्जनान, दाटून येई कंठ बाप्पा तुझ्या विसर्जनान, तुझ्या विसर्जनान, तुझ्या विसर्जनान. मन आतुर होई बाप्पा तुझ्या भेटीसाठी, मन आतुर होई बाप्पा तुझ्या भेटीसाठी, मन आतुर होई बाप्पा तुझ्या भेटीसाठी. दिवस दहावा सत्यनारायण देवस्त जोडीला. दिवस दहावा सत्यनारायण देवस्त जोडीला. सत्यनारायण आरतीचा गजर चोहीकडे दुमदुमला, चोहीकडे दुमदुमला, चोहीकडे दुमदुमला. मन आतुर होई बाप्पा तुझ्या भेटीसाठी, मन आतुर होई बाप्पा तुझ्या भेटीसाठी, मन आतुर होई बाप्पा तुझ्या भेटीसाठी. अकरावा दिवस अनंत चतुर्दशीचा, सर्व कोकण घेती निरोप बाप्पांचा. अकरावा दिवस अनंत चतुर्दशीचा, सर्व कोकण घेती निरोप बाप्पांचा. ढोल ताशांच्या गजरात पुढल्या वर्षी लवकर या, ढोल ताशांच्या गजरात पुढल्या वर्षी लवकर या. भाविक म्हणती सर्व जण, भाविक म्हणती सर्व जण, भाविक म्हणती सर्व जण. मन आतुर होई बाप्पा तुझ्या भेटीसाठी, मन आतुर होई बाप्पा तुझ्या भेटीसाठी.